नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. सग सर्व तुम्ही आपले यूट्यूब फॅमिली सुखी आनंदी राहू हेच मी देवाला प्रार्थना करते. तर चला, गायूचे आज काही खरं नाही. गायू हसत खेळत आहे, तर गायूला नेलं आहे. गायू इतकी रडते कारण गायूचा हा ड्रेस घातलेला का नाही, फ्रॉक मी शिवलेला आहे, हेअरबँड वगैरे हे तुम्हाला माहीत आहे. तर गायूला का नाही इंजेक्शन लागणार आहे, हे तुम्ही बघू शकता. इथं मी कटिंग केलेले आहेत, फ्रॉक गायू घातले ना गायूने, आता हेअरबँड आणि फ्रॉकची कटिंग करून घेतलेली आहे. आणि इथं बघा, ड्रेस पण रेडी झाला अं, गायूचा शिवून, आता फक्त हेअरबँड राहिलेला आहे. आणि गायूला कुठे नेलं इंजेक्शनला. आणि फौजी साहेब, तुम्हाला सांगते, फौजी साहेब लाईव्हवर येणार आहेत. किती वाजता? रात्री नऊ वाजता. आणि जर ही लिंक शेअर करा, टायमिंग सांगा आणि लाईव्हवर जुडा आणि प्रश्न करा फौजी साहेबांना, जे पण आहे तुमचे, त्यांचे उत्तरं देतील. आणि चला, गायूला पाठवलं आहे हॉस्पिटलला, ते कशाला पुढं ऐका तुम्ही, ठीक आहे.
एवढे कपडे एवढे गडबडीनं धुतलेत ना, गायू खूप रडते वाटतं. अं, मला काय सुचना झालंय. मी कशी तरी कपडे धुवून अशीच पळत आलेली आहे बाहेर. आणि ह्यांचा फोन आला, बोलले, जयू अगं गायू खूप रडते, मम्मा आप गंदे हो. पप्पांना थांबा, मी स्टँडवर लाव स्टँडवर लावते. गायूची करामत सांगते एक मिनिट. आणि पप्पांना म्हणते वाटतं, आप बहुत गंदे हो आप. इंजेक्शन लागली, कुठली लागली ती बघूया. फोन आला होता, एवढे घाबरलेत का नाही, एवढे घाबरलेत म्हणते पुऱ्या हॉस्पिटलला उचलून डोक्यावर घेतलेलं, कारण इंजेक्शन कधी रडत नाही आणि इंजेक्शन लागत नाही ना बाहेर गेल्यावर. तोपर्यंत क्रीम लावून घेते आणि जीव खालीवर होत चाललेला आहे. ती मम्मा के पास ले जा पप्पा, आप गंदे हो म्हणते वाटतं त्यांना. ती म्हणते, अगं जयू, सोनू, पिल्लू, डॉक्टर कोणाला ऐकत नव्हती, म्हणजे मम्मी के पास छोड दो, आप गंदे हो. डॉक्टरला पण म्हणते आणि ह्यांना पण म्हणते वाटतं. तर म्हणले, अगं खूप रडायला लागली. मी म्हणलं इंजेक्शन दिली वाटतं. अं, खूप रडायला. मी आवाज देते, मम्मा आना है, नाही आप गंदे हो, एवढं चाललंय तिथं, ऐकणं झाले. तर फटाफट का नाही एवढे कपडे सुकून येते, स्टँडवरच ठेवते मोबाईल, बघू ठेव आल्यावर काय करत आहे. ठीक आहे. तर एवढी कपडे आहेत बघा, तुम्हाला दाखवलीच की आता धुतलेली. तर बकेट सकाळी पण धुवून गेलेले, धुतलेत ना. आता काय टिकलीच लावते फक्त, आता काय लावत नाही. माझा राजा येऊ द्या, राजा आल्यावर लावू आपण, आहे का नाही. बसून टिकलीच लावते. बाहेर माणसं आहेत ना, आज सुट्टी आहे थोडी, हं. त्यासाठी केस म्हणजे फौजीच आपले दादा लोक, जे साहेब लोक आहेत तेच आहेत आपल्यासारखी. ती झाडं कचरा आपले आपले रूमच्या समोर अ, साफसफाई चाललेली आहे. तर चला, मी कपडे सुकवून येते, ठीक आहे.
तर कालचे कपडे ही खूप आहेत, अजून एक वरच्या दोन लाईन्या भरलेल्या आहेत, ही ठेवते, अजून आली नाही. तर दोन मिनटं झाली बाहेरनं मी आलेली आहे, कपडे तसेच आहेत, सुकवली नाहीत. खरं सांगते गाईच्या नादानं का नाही, खरंच गाईच्या नादानं कपडे पण व्यवस्थित धुतले नाहीत, पाण्यात असंच काढलं ती, कारण मी कपडे धुत होती त्यांचा कॉल आला होता. पाणी घेतलंय आणि पाण्यातनं काढून उचकून जसं पाणी ओतलं फासा फेस वॉश असंच नुसतं पोतला तोंडाला आणि ओतून टाकलं चेहऱ्यावर पाणी आणि अंगावर आंघोळ, म्हणजे आज आंघोळ माझी कावळ्याची आंघोळ आहे आणि कपडे नुसतं बोचकून पाण्यातनंच काढले. काय आहे, केस आहे वाटतं. तर अशी चालली अवस्था, गाय कधी येते मला लागली. हे सगळं बघू शकता, बेड वगैरे मी असं सगळं काम सगळे पूर्ण पहिले करून घेतलेत. मला माहीत होतं गायराणी आली की हे बघा सगळं असं तिचं खेळणी बिळणी असं सर्व कामं करून घेतलेले आहेत, पोछा झाडू सगळं.
आणि मी छोटासा व्हिडिओ टाकत आहे आज हा, कारण रात्री लाईव्ह घेणार आहे नऊ वाजता. गायू आली बरं का, आल्या आल्या त्याला आम्ही बर्फ वगैरे लावून शेकलं, कारण तुम्हाला माहीत आहे टीका लागला. आणि गायू बघा इथं मी बाहेरून आले की मला सेवा करते. दुपारी थोडा ताप आला होता, आता रात्रीचं बघा काय करते. आणि <clears throat> एवढी रडत होती ना, मम्मा आप कहाँ थे, अशी रडत होती. आणि खूप वाईट वाटत होतं, कारण इंजेक्शन तर लावलं गरजेचं आहे. तर तुम्हाला हे सांगायचं आहे मला, <clears throat> आज मी वटा आपला व्लॉग टाकला नाही आणि तुम्ही <clears throat> फौजी साहेबांना भेटणार रात्री नऊ वाजता, ठीक आहे. लिंक शेअर करा, टायमिंग कळेल आणि मी कम्युनिटी पोस्ट पण करते आणि टायमिंग सांगते. इथलं आहे साडेनऊ, म्हणजे जास्त लेट होईल. नऊला या, जेवत जेवत जेवण बनवत तुम्ही लाव लाईव्ह अटेंड करा, ओके. तर चला, गायू जाऊन आली आहे. कसं वाटते गायू, किती लाडाला आली, थोडा टाईम सोडून गेली होती, पप्पा पाहिजे मम्मी पाहिजे, पण बघा दार बीत सगळं साफ करत आहे. मम्मी लई काम करून थकले ना आज, तर आले आता बरं वाटतंय. तर चला सांगा बरं का, कमेंट करा फटाफट, दाजी लाईव्हवर आणू का नको दाजींना, तुम्ही सांगा फौजी साहेबांना आणायचं का नाही, नक्की कमेंट करा.